नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. अरे आत्ताच बघाय नाही मोह काढले, तर हे बघू शकता मोह काढले. तर बराच कांदा आहे, तर हे बघू शकता ह्या काठीला होतं, आता जायची काय हिंमत होत नाही. तर एवढा मोह गाहुलं या, तर तुम्हाला दाखवतो मी, कारण की आपल्याकडे कॅमेरामॅन नव्हता की दाखवण्यासाठी, म्हणून थोडंसं घेतलंय. तर मग उठलेलं आहे पूर्ण, थोडासा मध निघलाय, तिथंच राहिलाय, पण काय धाडस होय नाही, कारण की माशा बऱ्याच गोंगांत्यात. तर एक वेळ बघूया आपण, या इथं मध आहे. हे बघ, माशा पुऱ्यावर बसल्या आणि मध असा गळतोय खाली. तर मी थोडासा टावेल घेतलाय डोक्यावर, कारण की थोडं हे बघू शकता मध नाही घेऊन जाऊ शकत, कारण की हो का बघा असं कांबरून घेऊन काढलाय. तर भ्या वाटतंय जायला, कारण की चावलं तर 2-3 दिवस सुचल, त्यामुळं. तर माशा बी ह्याच्यावर बसते ते, माशा बी बसते ते. तर आता बघ घेऊया खाऊन. एक नंबर. एक महिना बघितलेलं मी मोह नवीन बसलं, तर बऱ्यापैकी मध झालाय. मी कधी मोह काढत नाही, कारण की मला जास्त सुचतं मोह चावल्यानंतर. एक नंबरच झालाय. तर तुमच्या इकडं मोह कसं काढते ते कमेंट करून सांगा. तर काढलंय मी, या खायला. मग काय सरणार नाही. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.